आगामी विधानसभा निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वीच MIMचे असदुद्दीन ओवैसी हे राजकीय समीकरण बदलणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. maharashtra MIM प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीला एकत्र येण्याचं आवाहन केल्यानंतर राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. जर विधानसभा निवडणुकीत MIM आणि महाविकास आघाडी एकत्र आले तर राज्याचं राजकीय समीकरण पूर्णपणे बदलणार हे मात्र निश्चित. जर MIM महाविकास आघाडीमध्ये सामील झाले तर congress आणि राष्ट्रवादी congress शरद पवार गटाला फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु ठाकरे गटाला याचा काही प्रमाणात फायदा तर काही प्रमाणात नुकसानही होऊ शकतं अशी चर्चा सुरू आहे. MIMचा महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्याचा मोठा फायदा म्हणजे अल्पसंख्याक मतांचं विभाजन होणार नाही आणि याचा थेट फायदा congress तसेच राष्ट्रवादी congress शरद पवार गटाला होणार आहे. पण दुसरीकडे हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ओळख असणाऱ्या ठाकरे गटाला नुकसान देखील होऊ शकतं. MIM प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी बोलताना सांगितलं की भाजपनं देशाचं नुकसान केलंय, त्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारे भाजपला सत्तेतून दूर करायचंय. तसेच प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीसोबत युती होण्याची शक्यता फेटाळून लावली आहे. तर MIM पक्ष आता महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करणार असल्याने याबाबत राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. Bureau report, news today 24.